माजी खासदार भावना गवळींनी आमदारकीची शपथ घेताना केलेल्या विधानाची आता जोरदार चर्चा रंगलेली आहे. जय महाराष्ट्र, जय एकनाथ म्हणत भावना गवळींनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली. याबाबत विचारलं असता दिल्लीतून विधान भवनात येण्याची ही पहिलीच वेळ आहे म्हणून जय एकनाथ म्हटल्याचं भावना गवळींनी सांगितलं. मात्र त्यांच्या या प्रतिक्रियेवरून अनेक तर्कवितर्क लढवायला सुरुवात झाली आहे. खासदारकीचं तिकीट न मिळाल्याची खंत त्यांना अजूनही वाटते की काय, अशा चर्चाही आता सुरू झाल्या आहेत.
कर्तव्य मी हाती घेणार आहे. भावना शालिनीताई पुंडलिकराव गवळी पाटील विधान परिषदेची सदस्य म्हणून निर्वाचित झाली असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आज आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय महाराष्ट्र, जय एकनाथ. नाथांचे नाथ, आपण एकनाथांना भजतोच की नाही, नाथांना भजतो तसं नाथाचं नाव घेतलेलं आहे मी आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून या सभागृहात मी पोहोचलेली आहे. अर्थात अनेक वर्ष समाजकार्य राजकारण केल्यानंतर या सभागृहामध्ये परत एकदा म्हणजे दिल्लीतून इकडे मुंबईत येण्याची ही संधी प्रथमच मला मिळते आहे, म्हणून जय एकनाथ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.